नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका शेताच्या प्लॉटवर आलो होतो.
नमस्कार.
सहज आपण फिरता फिरता रोडच्या कडेला आपल्याला एक प्लॉट दिसला होता शेता स- कापसाचा. तर ती जबरदस्त कापूस वाटला आणि त्याच ठिकाणी शेतकरीसुद्धा होते. तर त्यांना आपण पहिल्यांदा नाव विचारून घेऊ. अं, काका, आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
आपलं नाव शशीराव गणपती तुरका आहे.
अं, गाव किनवट,
नाही, बोर्डी आहे आपलं.
गाव बोदडी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड.
हां, जिल्हा नांदेड.
आणि ही कापसाची व्हेरायटी कोणती आहे का काही?
हे कोहिनूर बसंतचे आहे.
कोहिनूरची बसंत.
हा.
तर लागवडीची तारीख किती आहे याची?
पंचवीस मे.
पंचवीस मे.
हां.
तर मित्रांनो पाहू शकता, आपण कापसाचे व्हिडिओ शक्यतो टाकत नाही आपल्या चॅनलवर यूट्यूबला, परंतु व्हेरायटी खूप जबरदस्त वाटली आणि म्हणूनच आपण आपल्याला थोडासा मोह जे म्हणतो आपण आवरला नाही. तुम्ही पाहू शकता झाडाला आजच्या कंडिशनला कापसाची कंडिशन म्हणजे सर्वांचे कापसाची खराब जे म्हणतो आपण हे त्याच्याकडे असतात. आणि याला लाग जे आहे हे एकदम जबरदस्त दिसते, बोंडसुद्धा टपोरं एकदम दिसते. साधारण एका झाडाला सत्तर ते ऐंशी बोंडे आज रोजी याला आहेत. आणि नवीन जे पातं म्हणतो हे जास्त पावसामुळे जास्त गळेल दिसते. साधारण आज रोजीसुद्धा सत्तर ते ऐंशी बोंडे आहेत. आणि जे नवीन बोंड लागले होते म्हणजे पातं लागले ते गळे असं पाण्यानं.
हां, ते गळ सर.
हां, तर नुकसान आता किती झालं आता तुमच्या याच्यामध्ये?
हो. ते आपलं नुकसान किती नाही म्हणलं तरी एक चाळीस टक्क्याच्या पुढचं झालं समजा, साठ टक्के आहे समजा आणखी.
बरं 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 बरं
हा, कारण कसं आपल्याला पावसानं कामोदाम येऊ दिलंच नाही.
बरं.
दोन महिने ततत पाणी लागलं, त्याच्यानं काही हे झालं नाही समजा आतापर्यंत.
हां हां हां. म्हणजे चाळीस टक्के नुकसान होऊन सुद्धा झाडाला आणखी बोंड शिल्लक आहे.
हा, बोंड शिल्लक आहे.
आणि नवीन पातं जे आहे ते संपूर्ण गळेल समजून घ्या.
हां, संपूर्ण पावसाने येऊ दिलं नाही सर आपल्याला.
बरं बरं. आणि याला अंतर किती लावलं हे?
हे चार बाय चार आहे सर, फुलीवर आहे.
चार बाय चार.
हां, कारण सर कसं आहे, गेल्या वर्षी पावली लावलो होतो, पण त्या याच्या पाण्यानं, पूर्वाच्या पाण्यानं सगळं खालून सल्ल्या गेलं आणि वरून माल गल्ल्या का, त्याच्यामुळं अंतर कसं आपल्याला हवा लागली तेवढं बोंड टिकल्या गेले.
बरं, फुले लावण्याचं कारण म्हणजे? हां हां हां. बरं. हां. बरं बरं
हां, तरी नवीन पातामध्ये पाण्यानं बरंच काय गेलं नाही तर मी कमी कमी नाही म्हणलं तरी मी एकशे तीस एकशे वीस बोंड घेणार होतो याचं.
बरं बरं बरं.
हा, यांना होतंच आपलं पोषण होतंच.
आणि मागच्या वर्षी व्हरायटी लावली होती का ही?
हां, ह्या मार्गाच्या हेच हेला ठेवते आपल्याला का ते सर आपल्याला एक दीड बॅग पावलीवर म्हणलं दीड बॅग लावलो होतो आम्ही.
मागच्या वर्षी हीच व्हरायटी होती का? आणि किती क्विंटल लागला एकरी अंदाजा? हां,
दीड बॅगला म्हणलं तर अकरा क्विंटल झाला गेल्या वर्षी.
दीड बॅगला अकरा क्विंटल.
हां, नासून मिसून सगळा धिंगाणा होऊन झाला.
बरं बरं बरं.
तर आमचं तर फुल सीझन होतं, पण आमचं आलं नाही पावसामुळं.
हां. बरं बरं.
हो सर, कसं आपल्याला रायन रोडवर असल्यामुळं हार लोक येत येऊन उभा गाड्या करून बघायचेच, कारण किनवट ते इकडं बोर्डी पण इकडं भोकर पण असं कापूसच नाही मुलाले कोणत्याच रोडच्या कडे.
हां हां. बरं बरं. हां हां हां.
हा, फर्स्ट नंबर आहे म्हणजे बरं.
नाही, व्हेरायटी व्हेरायटी कारण की मी सुद्धा आता जाता जाता रोडला पाहिलं की की बाकीच्या कापसापेक्षा कापूस वेगळा दिसत आहे म्हणून तुम्हाला जाणून बुजून तुम्ही आता कामामध्ये होते, सोयाबीन कापत होते, आणि अशामध्ये सुद्धा तुम्हाला बोलून तुम्ही आले तशी थोडंसं माहिती सांगली आम्हाला, तर खूप जम चांगलं वाटलं आम्हाला बी.
हां हां, हो, सोयाबीन कापणं चला सर आपण. हां हां, चांगलं चांगलं.
कारण शेतकऱ्यांना सुद्धा व्हेरायटी म्हणतो आपण, हे चांगल्या चांगल्या व्हेरायटी भेटल्या पाहिजे, आपला हा उद्देश असतो.
हां हां हां.
आणि व्हेरायटी खूप चांगली आहे.
आणि आपल्याला कसं सर, आणखीन अरुण आहे ना मुंडकर मोहिडीला, त्यांचं कृषी खात्याचं दुकान आहे, त्यांना आपल्याला भरपूर माहिती बी दिलेली आहे.
हां हां
कोण्या वेळेसला बा कोणचं खत वापरायचं, काय करायचं, असं त्यांनी थोडी माहिती दिल्यामुळं खूप काय आपण आमचं आपल्याला गेल्या वर्षी नुकसान झालं, त्यामुळं आमचा खूप काय त्यांना हे आपल्याला हे दिले समजा, त्याचे माहिती पुरस्कार दिले.
बरं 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 हां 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 बरं बरं. नाही, म महत्त्वाचं म्हणजे व्हेरायटीची व्हेरायटीची काही महत्त्वाची गोष्ट आहे की व्हेरायटी चांगली भेटली पाहिजे शेतकऱ्यांना, नाहीतर मग
हां, चांगली भेटली पाहिजे. महत्त्वाचं हेच आहे, हेलाटीवरच आहे मेन, बाकी काही ना खर्चात ज्याच्यानुसार त्यांना करत सर, पण हेलाटी म्हणलं तर जबरदस्त एकदम लगे.
हो
हां, जबरदस्त कोहिनूरचं मला ना आम्ही सर आताच नाही, जशी नवीन हेलाटी निघालो तसं आम्हाला हेच अनुभव आहे म्हणून आम्ही हेच लावतो बसनचे, कोहिनूर बसनचे.
बरोबर बरोबर आहे. वे हां बसंतची. बरं बरं. ह्याला काय नंबर वगैरे आहे की काय?
हो, नंबर वगैरे काय नाही सर, मग आपला कसं आहे, हे बसन आलेलीच आहे ते पहिलेच, कोरडवाहू सारखीच येते आणि पाण्याखाली बी सारखीच येते, हिच्यात काहीच बदल नाही.
हां हां <laughs> हां बरं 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 बरं
तुम्ही कोरडवाहूला लावा कुठे बी, खडकं का फेकून जाऊ सर, हे मामूल हेलाटी येत नाही.
हां बरं बरं बरं
हां, आता आमची कोरडवाहूचे शेत आहे तर अकरा अकरा बॅग लावतो तिकडे आम्ही. हां, याच्याशिवाय हेलाटीच लावत नाही कोणची, इतकी जबरदस्त आहे.
हां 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 बरं बरं. तर मित्रांनो, याच्यामध्ये पाहू शकता व्हेरायटीबद्दल आपण काय मार्गे हे मार्केटिंग करणं नाही आहे, परंतु शेतकऱ्यांना चांगली व्हेरायटी कापसामध्ये मिळावी हा याच्यामध्ये आपला उद्देश आहे. म्हणून आपण सहज शे रोडच्या कडे जाताना आपण शेत लागलं होतं म्हणून आपण हा व्हिडिओ या ठिकाणी आपण करत आहोत. तर काका धन्यवाद.
धन्यवाद सर.